हां, बोला.
नमस्कार मित्रांनो, माझे नमस्कार मित्रांनो, माझे नाव ऋतुराज रोहित पंडित.
मोठ्याने मोठ्याने बोला.
मी विंग येथे राहतो.
बर, ओके.
मी आता विमान बनवणार आहे. ते कसे बनवायचे ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे.
हात
चला सुरू करा.
हात नाही जोडला तरी चालतो बरं का बाळा, सहज बोलायचं, आपण घरात बोलतो तसं. काय काय नाव तुझं?
ऋतुराज रोहित पंडित.
ऋतुराज रोहित पंडित, विंग, तालुका
रोहित पंडित, जिल्हा सातारा, तालुका Khandala.
तालुका Khandala, जिल्हा सातारा. इकडे घे थोडा कागद इथं समोर. हां, पहिल्यांदा काय केलं? परत उघडून दाखव सुरुवातीला पहिल्यापासून. हां, आधी काय करायचं? उघडते दोन्ही दोन कोपरे दुमडून घ्यायचे.
आणि असे एक कोपरा आणि एक कोपरा दुमडून घ्यायचा.
हां, परत
मग त्याला असे करायचे.
हम्म
मग इथून परत कोपरा दुमडून घ्यायचा.
हां,
मग इथून असे फोल्ड करायचे. मग इथून असे करायचे,
बर
असे करायचे.
बर, ओके. झालं का तयार? मग हे कसलं साधं विमान आहे का?
हा,
बर, सोडा. कसं उडवायचं? अरे वा वा, ठीक आहे. आता दुसरा प्रकार बनवायचा का? दुसऱ्या विमानाचं नाव काय?
मला नाही माहिती.
जेट विमान. त्याचं नाव आपण जेट विमान ठेवू. ठीक आहे, चला जेट विमान
जेट विमान.
तुला जसं बनवायचं होतं ना तसं बनव आता.
बनवू. हम्म
तू म्हण- म्हणत होता ना मला असं विमान बनवायचे पप्पा, तर बनव.
हम्म तर हे आता तयार होत आहे जेट विमान, ज्याला फायटर विमान किंवा फायटर प्लेन असं पण म्हणतो आपण. आता आपण दोन प्रकारचे विमान बघत आहोत. आत्ता जे पहिल्यांदा बनवलं ते साधं विमान आणि आता
जेट विमान.
जेट विमान तयार होत आहे, ज्याचा फायटर विमान म्हणून वापर करतात. हे विमान युद्धामध्ये वापरलं जातं. तर पहिलं विमान जे आपण बघितलं ते साधं विमान लोकांना प्रवास करण्यासाठी वापरलं जातं आणि आत्ता जे आपण बघतोय ते लोकांना किंवा देशाच्या सो सोल्जरला युद्धामध्ये वापरण्यासाठी, वेगाने पुढे जाण्यासाठी हे विमान बनवण्यात आलेलं आहे.
वेगाने पुढे जाणारं विमान.
आणि आता आपण बघू शकता की इथं दुसऱ्या प्रकारचं विमान तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण थोडा कट घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या विमानात हवा भरायला मदत होते आणि विमान अजून वेगाने उडायला सुरुवात होते. तर आता आपलं तयार झालेलं आहे जेट विमान, ज्याला आपण म्हणतोय फायटर फायटर प्लेन.